देवळी नगरपालिकेमध्ये Ramdas Tadas यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पत्नीलाच नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका होतीये. देवळी नगरपालिकेवर 40 वर्षांपासून तडस गटाची एकहाती सत्ता आहे. 17 उमेदवार नवीन आहेत, 3 उमेदवार फक्त जुने दिले असं Ramdas Tadas यांनी म्हटलं आणि त्यामुळे यापुढे काँग्रेस प्रादेशिक पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये राहणारच असं तडस यांनी म्हटलं.
वर्धा जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिकेची निवडणूक होते आहे आणि खास करून देवळीची निवडणूक ही आकर्षकाचं केंद्रबिंदू ठरत आहे. म्हणजे येथे माजी खासदार Ramdas Tadas यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. देवळी नगर परिषदेवर गेल्या अनेक वर्षापासून 40 वर्षापासून Ramdas Tadas यांची एकहाती सत्ता होती. आपल्यासोबत बोलण्यासाठी Ramdas Tadas आहे. भाऊ, काय सांगाल, प्रतिष्ठा पणाला लागली आहे, अनेक वर्षापासून या नगरपालिकेमध्ये तुमची सत्ता आहे, या पुढील समीकरण कसं असणार?
1985 पासून नगर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण सत्ता मिळवली आणि आज 40 वर्षाचा कार्यकाल झाला. त्यामध्ये 2014मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आणि केंद्रात आलं, मी खासदार झालो आणि अनेक कामं, विकासाचे कामं या देवळी गावात झाले. त्यामध्ये इंडोर स्टेडियम असो, नाट्यगृह असो, शॉपिंग सेंटर असो, मोठे रोड असो, नाल्या असो किंवा 40 कोटीची पाईपलाईन, अमृत पाईपलाईन योजना असो, स्मशानभूमी असो, असे अनेक कामं आपण देवळी गावाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये केले आहे. आणि जनतेचा विश्वास आहे का पुन्हा आम्हाला या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि 20 उमेदवाराला निवडून देईल अशी माझी पूर्ण खात्री आहे.
भाऊ, एकूणच पत्नीला तिकीट दिल्यामुळे कुठेतरी टीकेची झोड होत आहे. कार्यकर्त्यांना सुद्धा अपेक्षित राहते, परंतु पत्नीलाच तिकीट दिली अशी सुद्धा टीकेची झोड सोशल मीडियाच्या माध्यमातून उठत आहे. काय सांगाल
आम्ही 20 उमेदवारापैकी 17 उमेदवार हे नवीन दिले आणि 3 उमेदवार फक्त जुने दिले. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी, कारण जाणकार होता, नवीन लोकांना आपण दिले असतं तर त्यांना अनुभव नव्हता, म्हणून अनुभव आणि नवीन याचा खेळमेळ बसण्याकरिता आपण ही उमेदवारी दिली आहे.
ताई, काय सांगाल, काय एकूण विजन असणार आहे?
विजन हेच राहतील की 20 सदस्य निवडून येतील अशी मी ग्वाही देते. आणि आम्हाला पुरेपूर म्हणजे पुरेपूर मन बोलत आहे की आमची देवळी नगरपालिका ही भाजपचीच राहणार आहे आणि भाजपचीच राहील.
Pankaj Gadge, Pudhari news, Deoli, Wardha.
Deoli नगर परिषदेमध्ये नगरपालिकेच्या मध्ये तडस यांची एखादी सत्ता गेली अनेक वर्ष आहे आणि ती तशीच पुढे कायम राहील असंही त्यांच्या पत्नी ज्यांना उमेदवारी दिली गेली आहे त्यांनी म्हटलेलं आहे. देवळी नगरपालिकेमध्ये पत्नीलाच नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यामुळे खरं तर Ramdas Tadas यांच्यावर टीका होतीये. मागच्या 40 वर्षापासून तडस यांच्या गटाची एकहाती सत्ता तिथे आहे.